श्री स्वामी समर्थ. अमावस्येच्या दिवशी घराचा उंबरठा हळदीने लेपन करून घ्यायचा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र टाकून स्वच्छ घर पुसून घ्यायचं. आपल्या घरातले घरामध्ये जेवढे यंत्र असतील, जे कुणी वाहनं असतील, वाहन म्हणजे जे गाड्या वगैरे असतील ते स्वच्छ करून घ्यायचं. घर त्या दिवशी थोडंसं झटकून वगैरे घ्यायचं आणि आपल्या घरावरून सात वेळेस नारळ नारळाचा उतारा करावायचा. उतारा करायचा म्हणजे आपल्या घराच्या समोर उभं राहून नारळ सात वेळेस उतरून घ्यायचा आणि फेकून द्यायचं, घरावरून फेकून द्यायचं. या दिवशी काय करायचं, सकाळी लवकर उठून पंचग पूर्ण शरीराला पंचगव्य उटण्यासारखं लावून घ्यायचं. गायत्री मंत्र किंवा महा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करायची. जर जमलं शक्य असेल तुम्हाला नदीतीरी किंवा एखाद्या तीर्थक्षेत्री तिथे जाऊन सुद्धा अंगाला उटणं वगैरे लावून तुम्ही पंचगव्याने स्नान करू शकता. तसेच आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन सात वेळा कार काळभैरवाष्टक म्हणायचं. अकरा वेळेस वेदोक्त वल्गासूत्र म्हणून घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये घरामध्ये हे आपण केलेलं जी मोहरी आहे ती टाकायची. या यामुळे काय होतं, घरात घरामध्ये वाईट शक्ती, करणी, भा भानामती या या बाधेपासून आपल्या घराचं संरक्षण होतं, आपलं संरक्षण होतं. तसंच काय करायचं, अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ आणि खडीसाखर ठेवून मान सन्मान करायचा. तसंच घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा, घराचा व दुकान असेल आपलं तर त्याचं नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढायचं. त्या नारळ नारळावर ना को कोरडं शेंदूर असतं, त्याने त्रिशूळ काढायचा आणि आपल्या घराचा, दुकानाचा किंवा आपले जे आजारी व्यक्ती आहेत त्यांचा उतारा करायचा. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे सगळं काढून स्व साफसफाई करायची. पाण्याच्या बादलीत थोडे थोडे जे जाडं मीठ असतं, जाडं मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र, पंचगव्य टाकून सगळं स्वच्छ करायचं. हळद गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा, तुम्हाला अगोदरच सांगितलं, घराचा उंबरठ्यातला घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं. वाहन स्वच्छ धुवून घ्यायचं आणि वाहनाचा जर वाहनाचा ज्यावेळेस आपण उतारा करतोय, सात वेळेस नारळ नारळाचा उतारा करतोय, तर आपलं वाहन चालू एका जागेवर उभं ठेवून चालू ठेवायचं.
आणि नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यावर वल्गा सुक्त अकरा वेळेस करून त्या त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवायचं व वाहनास केसारी बांधायची. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधायचा. अमावस्येला असोला नारळ, कोहळ किंवा चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थाची एक माळ घ्यायची, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ घ्यायची, शाबरी मंत्राची एक माळ घ्यायची, नवनाथ मंत्रा मंत्र अकरा वेळेस म्हणायचा, कालभैरवाष्टक अकरा वेळेस म्हणायचं आणि वल्गा सुक्त सुद्धा अकरा वेळेस करायचं. आणि हे आणि हे सर्व पुडीमध्ये बांधून ठेवायचं. त्या कोहळा, आसोला किंवा हे लाल कापडात संरक्षण पुडीसहित बांधावं. जर अगोदरच बांधलेलं असेल तर ते आपण वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडायचं आणि परत जे केर केलेलं आहे तर ते ते बांधून ठेवायचं. आसोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधी कधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळतं, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे आणि त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळ कोहळा बांधायचा. आणि हा हे जे उपाय आहेत हे सूर्यास्त झाल्यानंतरच हे उपाय करायचे. आता हिरण्यदान, ज्यांचे वडील नाही त्यांनीच हे दान करायचं. अमावस्येच्या दिवशी बारा ते साडेबारा वाजता दरम्यान जानव जोड, सव्वा सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास दान देणे. प्रसादास म्हणून पेढा परत केल्यास खा आपण तो खायचा नाही, याला म्हणतात हिरण्यदान. ज्यांचे वडील नाही, लक्षात घ्या, ज्यांचे वडील नाही त्यांनीच हे हिरण्यदान करायचं आहे. आणि तसंच घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवायचं, शेंडी देवाकडे करायची व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एक एक असे सात रोज सकाळ संध्याकाळ एक एक असे सात कापूर जाळायचे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करायचा. दर पौर्णिमा व अमावस्याला हा नारळ बदलून टाकायचा व दु जुन्या नारळ जे आहे तो आपण प्रसाद म्हणून घरात खायचा आणि जर खराब निघाल्यास तर तो नदीमध्ये विसर्जन करून ठेवायचा. आणि शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न खाऊ नये. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री.